महाराज, गणपती, गजपती, भूपती, अश्वपती, प्रजापती, सुवर्ण रत्न श्रीपती, अष्टप्रधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्याया अलंकार मंडित, शस्त्रास्त्र शस्त्र प्रारंगत, प्रौढ प्रताप पुरंदर, राजनीती धुरंधर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, राजाधिराज, योगीराज, श्रीमंत योगी, श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी. सन्मान्य व्यासपीठ, व्यासपीठावर विराजमान आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, उपस्थित गुरुजन वर्ग आणि येथे जमलेला माझ्या बालमित्रांनो, मी swarit Ravindra Varkhede, जी प vidyaniketan deola या शाळेत शिकणारा इयत्ता नववीचा विद्यार्थी. तर मी आज तुम्हाला तुमच्या समोर छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल माझे मनोगत व्यक्त करत आहे. तरी ते तुम्ही सर्वांनी शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. सह्याद्रीच्या छाताडातून नाद भवानी गाजे, सह्याद्रीच्या छाताडातून नाद भवानी गाजे, का जात राहती आमुच्या रक्तात वाहतिया राजे, का जात राहती आमुच्या रक्तात वाहतिया राजे. तुफान गरजतो आग ओकतो वाघ मराठी माझा, तुफान गरजतो आग ओकतो वाघ मराठी माझा, सन्मान राखतो जान जोखतो तुफान मातीचा राजा, सन्मान राखतो जान जोखतो तुफान मातीचा राजा. वाघाची चाल, गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर, शत्रूंचे मर्दन, असेच असावे मावळ्यांचे वर्तन, ही छत्रपती शिवरायांची शिकवण. अरे ताजमहाल तर एक प्रेमाची निशाणी आहे, अरे ताजमहाल तर एक प्रेमाची निशाणी आहे, पण शिवनेरी किल्ला एका सिंहाची कहाणी आहे, पण शिवनेरी किल्ला एका सिंहाची कहाणी आहे. तीनशे किलोमीटर लांबीची भिंत बांधायला दीडशे वर्ष लागतात, तीनशे किलोमीटर लांबीची भिंत बांधायला दीडशे वर्ष लागतात, पण आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी अवघ्या पन्नास वर्षाच्या कालावधीत जे किल्ले बांधले त्यांची एकंदरीत लांबी चार हजार किलोमीटर इतकी भरेल. पण तरी आम्ही चीनच्या भिंतीला जगातील एक आश्चर्य मानतो. अरे तर मग हे काय आहे? अरे नुसतं अभिमानच नाही मानतो, तर गर्व आहे मला मी मराठी असल्याचा. ब्रिटिश लोक ओम या शब्दावर संशोधन करत आहे की ओम हा शब्द उच्चारल्याने शरीरात ऊर्जा का निर्माण होते, पण मला असे वाटते की खरे संशोधन हे छत्रपती शिवाजी महाराज या नावावर करायला हवे. कारण हे नाव घेताच अंगावरती शहारे येतात, हृदयाचे ठोके वाढतात, अंगात एक वेगळीच ऊर्जा निर्माण होते. कोणी विचारलं तर ताट कॉलर करून सांगा मराठे. मराठी या शब्दाचा अर्थ मरेपर्यंत राजांच्या सेवेसाठी ठेवलेला जगदंब जगदंब जगदंब. बारा महिने अकरा खेळाडू, दहा बोटे, नऊ ग्रह, आठ दिशा, सात आश्चर्य, सहा संवेदना, पाच महासागर, चार वेद, तीन ऋतू, दोन डोळे आणि फक्त एक शिवबा. मराठा वन मॅन शो, एकच राजे शिवराय माझे. जर सूर्यनारायण उगवले नसते तर आकाशाचा रंगच समजला नसता, जर सूर्यनारायण उगवले नसते तर आकाशाचा रंगच समजला नसता, जर छत्रपती शिवाजी महाराज जन्मले नसते तर खरंच हिंदू धर्माचा अर्थच समजला नसता, तर खरंच हिंदू धर्माचा अर्थच समजला नसता. हे हिंदू प्रभू शिवाजी राजा बांधकर बगडी जब शिवाजी महाराज तैयार होते, उठाकर तलवार जब घोड़े पर सवार होते, तब झुकते सब अल्लाह के बंदे और कहते काश हम भी मराठा होते, काश हम भी मराठा होते.
सह्याद्रीच्या कुशीतून एक तारा चमकला, सह्याद्रीच्या कुशीतून एक तारा चमकला, भगवती या चंदनाचा शिवनेरीवर प्रगटला, भगवती या चंदनाचा शिवनेरीवर प्रगटला. हाती घेऊन भवानी तलवार शत्रूवर गरजला, हाती घेऊन भवानी तलवार शत्रूवर गरजला. महाराष्ट्रात एक असा राजा होऊन गेला, महाराष्ट्रात एक असा राजा होऊन गेला. आणि ह्या राजाचा जन्म फाल्गुन वैद्य तृतीय शके पंधराशे एकावन्न एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी या किल्ल्यावरती मासाहेब जिजाऊ आणि छत्रपती शहाजी भोसले यांच्या पोटी झाला. या राजाचे नंतर नाव छत्रपती शिवाजी शहाजी भोसले असे ठेवण्यात आले. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांना बालपणामध्येच मासाहेब जिजाऊंनी घोडेस्वारी, दानपट्टा, तिरंदाजी अशा अनेक छंद लावून दिले. मासाहेब जिजाऊ त्यांना लहानपणामध्येच रामाच्या, अर्जुनाच्या, कृष्णाच्या गोष्टी सांगत. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांना बालपणामध्येच स्वराज्य स्थापनेची इच्छा लागली आणि या इच्छेला धरून अवघ्या वयाच्या सोळाव्या वर्षी रायरेश्वराच्या मंदिरात आपल्या अनेक मावळ्यांसोबत रायरेश्वराच्या साक्षीला स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली आणि स्व तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याचे तोरण बांधले. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यानंतर अनेक वेगवेगळे किल्ले जिंकले. त्यांनी रायगड, प्रतापगड, राजगड, पुरंदर असे अनेक किल्ले जिंकले. जेवढा स्वराज्य स्थापनेसाठी छत्रपती शिवाजी महाराजांचा हात होता तितकाच हात त्यांच्या मावळ्यांचा होता. इसवी सन सोळाशे साठ मध्ये आदिलशाहीच्या पंधराशे माणसांबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांचे सात मावळे लढले. त्या सात मावळ्यांचे नाव म्हणजे विठोजी शिंदे, विसाजी बल्लाळ, कृष्णाजी भास्कर, दीपोजी राऊतराव, विठ्ठल पिलाजी अत्रे, सिद्धी हिलाल आणि प्रतापराव गुजर. वेळात मराठे वीर दौडले सात, या वीरांना माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा. मित्रांनो, शाहिस्तेखानाला दररोज डायरी लिहिण्याची सवय होती. त्याच्या डायरीचे नाव शाहिस्तेखान पुर्जी असे होते. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचा हल्ल्याचा प्रसंग नमूद केलेला आहे आणि यातच तो आणखी एक घटना लिहितो. तो लिहितो, शिवाजी महाराज तुफान वाऱ्याने लाल महालातून निघून गेले. थोड्याच वेळाने शाहिस्ता खानाची बहीण खानाकडे आली आणि म्हणाली, भाईजान मेरी बेटी लापता है, मेरी बेटी लापता है, भाईजान मेरी बेटी लापता है. तेवढ्यात आपली बोट छाटलेला शाहिस्ता खान स्मित हास्य करत म्हणाला, शिवाजीची माणसं तिला पळवणार नाहीत आणि जरी शिवाजीची माणसाने तिला पळवलं तरी छत्रपती शिवाजी महाराज तिची आपल्या मुलीसारखी काळजी घेईल. अरे कुठला विश्वास दुश्मनालाही छत्रपती शिवाजी महाराजांच्या चारित्र्यावर. अरे ही गोष्ट सांगण्याचं तात्पर्य एवढंच की आज या भारताला, आजच्या युवा पिढीला छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदर्शाची गरज आहे. मित्रांनो, नंतर ती मुलगी एका पिंपात लपलेली सापडली. छत्रपती शिवाजी महाराज आपलं राज्य वाढवत होते म्हणून त्यांना आपला राज्याभिषेक करायचा होता. म्हणून त्यांनी सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी रायगड या किल्ल्यावरती विद्वान पंडित वाघभट्ट यांच्या हस्ते सात नद्यांचे पाणी आणून आपला राय-, राज्याभिषेक केला. त्यावेळेस त्यांनी आपली स्वतंत्र एक राजमुद्रा केली, ती म्हणजे प्रतिपंच चंद्रलेखे वर्धिष्णु विश्ववंदिता शहा सुनो शिवशैशा मुद्रा भद्राय राजते. मित्रांनो, अनेक देशांमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास गर्वाने सांगितला जातो. अमेरिकेच्या बोस्टन विद्यापीठात शंभर मार्काचा शिवाजी the management गुरु हा पेपर घेतला जातो.
पाकिस्तानच्या पाठ्यपुस्तकात आदर्श राजा कसा असावा हा छत्रपती शिवाजी महाराजांचा धडा शिकवला जातो. अनेक देशांमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास गर्वाने सांगितला जातो, पण आमचं दुर्दैव, आमच्या देशामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास पुसण्याचा प्रयत्न केला जात आहे. अरे, गर्व असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या मातीत जन्म घेतल्याचा, तर त्यांचा आदर्श घ्या. मित्रांनो, जर छत्रपती शिवाजी महाराज हे मुसलमानांचे विरोधक असते तर त्यांचा तोफखान्याचा प्रमुख कोण होता? इब्राहिम खान. त्यांच्या घोडदळाचा प्रमुख कोण होता? सिद्धी इलाही. त्यांच्या आरमाराचा प्रमुख कोण होता? दौलत खान. त्यांच्या त्यांचा पहिला सरसेनापती कोण होता? मीर मूर खान. त्यांच्या सोबत आग्र्याला गेलेला कोण होता? मदारी मेहतर. त्यांचा पहिला वकील कोण होता? काजी हैदर. त्यांचं.